राज्यभरातल्या विविध एसटी स्थानकांवर भंगारातल्या बस दिसतात. पुण्यात सुद्धा एसटी स्थानकांवर अशाच भंगारातल्या बस उभ्या आहेत. या भंगार एसटी बसमध्ये सर्रास अनैतिक प्रकार होत आहेत. जय महाराष्ट्राच्या पडताळणीमध्ये हा धक्कादायक खुलासा झालाय. आमचे सहकारी रोहन कदम यांनी घेतलेला आढावा आपण पाहतोय.
स्वारगेट बस स्थानकामध्ये फलटणला जाणार जिथं बस उभ्या असतात, जिथं ती मुलगी उभी राहिली होती पहाटे 5:30 वाजता, तिथून अवघ्या 60 मीटर अंतरावरती आपण आत्ता आहोत आणि त्या ठिकाणी ही बस आपण पाहायला मिळते, ज्या बसमध्ये शिवशाही नावाची ही बस आहे आणि या बसमध्ये अक्षरशः कंडोमचा पाकिटांचा खच, दारूंच्या बाटल्यांचा खच, महिलांचे साडी, महिलांचे आंतरवस्त्रे जे आहेत ते यामध्ये पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अतिशय वाईट स्थितीमध्ये ही सगळी जी आहे ती परिस्थिती या बसची आपल्याला पाहायला मिळते. अक्षरशः प्रत्येक या सीटवरती एक एक तरी जे आहे ते कंडोमचं पाकिट जे आहे ते पाहायला मिळतं आणि त्यामुळे स्वारगेट बसस्थानकामध्ये नेमकं काय चालतं हे जे आहे ते प्रकर्षाने आपल्याला जाणवतं आहे आणि यामुळेच हे सगळी प्रकार जे आहेत ते अतिशय वाईट स्थितीमध्ये पाहायला मिळते. आपण या बसच्या आतमध्ये देखील नेमकं काय आहे हे दृश्य प्रेक्षकांना दाखवूयात. आपण जर पाहिलं तर हे सगळे वापरलेले निरोध जे आहेत ते या बसच्या पायऱ्यांवरतीच पाहायला मिळतात. त्यानंतर या महिलांच्या साड्या पहिल्यांदा गेल्यानंतर आपण जसं आतमध्ये दाखवलं तसं आणखीन एक असंच प्रकारचं निरोध जे आहेत ते पडलेले आहेत. पुरुषांचे पॅन्ट्स पडलेले आहेत, काही बॅगा आहेत आणि शेवटचं जे मोठं सीट असतं त्यावरती तर अक्षरशः साडी अंथरून ठेवलेली आहे, ज्या अर्थाने तिथे बसता येईल किंवा तिथं धूळ जी आहे ती लागणार नाही या कारणामुळे तिथं आढळून येतं आहे. त्यामुळे हे सगळं अतिशय अंगावर काटा आणणारं शिवशाहीतलं पुण्यातलं दृश्य आहे. हे शेवटचं सीट पहा, या ठिकाणी अनेक आंतरवस्त्र महिलांचे पडलेले आहेत, कंडोम्स पडलेले आहेत, दारूच्या बाटल्या ज्या आहेत त्या पाहायला मिळतात आणि केवळ एकच नाही तर अशा अनेक घटना ज्या गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कारण का या ठिकाणी 2 ते 3 अशा प्रकारच्या शिवशाही बसेस आहेत आणि या शिवशाही बसेसच्या माध्यमातून ज्या आहेत त्या गैरप्रकार होतात की काय असा प्रकार समोर येतो आहे. कारण का या सगळ्या मोडकळलेल्या किंवा कामातून गेलेल्या गाड्या आहेत, यातले अनेक पार्ट्स जे आहेत ते कधीच कोणी काढून गेलेलं आहे आणि तरी देखील याच्यावरती कारवाई केली जात नाही असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो आहे. आणि केवळ एकच गाडी नाही तर अशाच स्वरूपाची आणखी 2 ते 3 गाड्या आहेत आणि त्या गाड्यामध्ये देखील असेच प्रकार जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत.